तो थोडं पण थांबू देत नाही आपल्या तिकडं. फोटो काढत चलत राहा, फोटो काढत चलत राहा. मी मागं थांबलो होतो की आपली सगळी पोरं पुढे गेलेली अनुश्री सगळी पुढे. गर्दी त्यांना कुठं शोधावं आता. गावली दोघं आम्हाला.
हरवलं आम्ही, हरवलं. तू कुठे?
अरे दत्त मंदिरापाशी म्हणतात ते.
दत्त मंदिर, कोणतं?
दत्त मंदिरापाशी सगळी फुटली होती. फोटो काढायची आणि सगळी गायब झाली होती. इकडे तिकडे इकडे गेली होती. ही दोघं पण गावली आम्हाला. अरे तुम्ही कुठं थांबली होती? कुठं थांबले होते तुम्ही? आम्ही आम्ही ह्या साईडला आलतो.
हे, हे, बोला दगडूशेठ महाराज की जय.
स्नॅप बघा कसा आला. आता आपण मानाचे गणपती बघायला जाऊ सगळे. दगडूशेठचं दर्शन झालं आपल्याला, चांगलं झालंय. सगळे मानाचे गणपती बघू. नुसता भोंगा वाजवायला लागली बोर्ड. भेटू आता. तर आपण आता मानाच्या तिसऱ्या गणपती विषयी आलो. पहिले म्हणजे मानाच्या तिसऱ्या गणपती विषयी आलोय. गुरुजी तालीम मंडळ. गर्दी बघा. मानाच्या तिसऱ्या गणपतीचं पण दर्शन झालेलं आहे आपलं. तर पुढ पुढून दर्शन घेऊ आपण सोबत. थांबा, इथं पण लय गर्दी आहे, मोकार गर्दी आहे. आता आपण पुढचे गणपती बघायला जाऊ. तुळशीबाग, तुळशीबागात आलो आता आपण. हे शिवशक्ती मंडळ तुळशीबाग मधला. इथलं पण चांगलं देखावा, डेकोरेशन चांगलं आहे यांचं पण. तर आता पुढचं मानाचा गणपती बघू आपण. तर आपण आता इथं आलोय श्री तुळशीबाग महागणपती श्री क्षेत्र पुरी जगन्नाथ मंदिर चा देखावा. ए अनिकेत कुठं राहिला? ए आणि अनिकेत आणि उद्धव. तर आता आपण गणपती चौक मित्र मंडळ लक्ष्मी रोडचा राजा. हे गणपती लक्ष्मी मार्केट लक्ष्मी रोडचा राजा या गणपतीपाशी आलो आपण. तर आता आम्ही पण आलोय मानच्या गणपतीला, दुसऱ्या मानच्या गणपतीला. आता आंब हा आहे मानाचा दुसरा गणपती. गणपती बाप्पा मोरया. गर्दी बघू शकता, गर्दी लय. तर आम्ही आता मानाचा दुसरा गणपती बघितलेला आहे. बाल विकास मंडळ जोशी. तर मानाचा दुसरा गणपती बघितला आम्ही आता. म्हणजे कुठे जायचंय? दुसरा होता ना, तिकडे जाणार आता. सदाशिव आम्हाला बघायला भेटलं.
आउट आहे, आउट आहे, आउट आहे, डोळे हलते ते.
गप्पा रे. सिल्वर सिल्वर मॅन गांधीजी. अ, हसला गांधीजी. गांधीजी हसला, गांधीजी हसला. गांधीजी की जय. बापू हमारे देश प्यारे. चला गांधीजी बघितलं आपण. बापू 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 तुमको और कुछ दिन जिंदा रहना चाहिए था. तर आम्ही इकडे आलो. हे पण मानाचे गणपती. तर आता आम्ही पुण्याच्या लंबोदर पशी लोखंडे तालीम संघ,
आप्पा बळवंत चौक.
आप्पा बळवंत चौक.
आपली मूर्ती, आपली मूर्ती त्या गणपती बाहेर एका वेळी एकच एकच मूर्ती.
तर आता आम्ही चाललोय महाकालेश्वर महादेव उज्जैन मंदिर, उज्जैन नगरी. बघू शकता, देख सकते आप लोग. थोड़ा लाइट की वजह से दिख रहा है ना, कैमरे फोकस पड़ रहा है सीधा, इसलिए कैमरे फोकस आ रहा है. अंदर जा रहे हैं हम लोग. आणि किती कुठं आहे? चल ना. उज्जैन महाराज. तर आता आपण आलेलो आहे श्री जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट पशी. तर बाप्पांचं दर्शन पण घेऊ इकडे आल्यावर.
आमचं आता बघून झालं इथं.
उभ्या मारुती झालेला आहे आता या ठिकाणी.
प्रसाद पण घेतला, दर्शन पण घेतलं.
आता आम्ही चाललोय सरळ.
आता आम्ही चालू
जर गणपती दिसल तर तुम्हाला आम्ही नक्की दाखवू.
थांबू तिकडं आपण.
तोपर्यंत तील
लाईक करा, माझ्या चॅनल नाही तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.
खूप दिवसात भाऊनी ब्लॉग काढलेला आहे, गरज आहे मित्राला.
लय दिवसांनी आता आपण कंटिन्यू ब्लॉग ठेवणार आहे. गणपती बाप्पाच्या नावाने ब्लॉग सुरू केला परत.
गणपती बाप्पाचं नाव घेऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन हा पहिला ब्लॉग कमबॅकचा टाकत आहे आम्ही.
आता काय थांबणार नाही, आता आम्ही कंटिन्यू ब्लॉग पडणार राहणार. शॉर्ट व्हिडिओ ब्लॉग कंटिन्यू पडत राहणार.
ती बघत असताना आम्हाला सेल दिसलेला आहे.
नुसतं पन्नास रुपये आणि शंभर रुपये, पन्नास रुपये शंभर.
चालू केलंय का?
चालू आहे हो, व्हिडिओ चालू आहे. आद्या तुला घे ना नेल पॉलिश. आद्या लावशील का?
त्याला लावायला काय नाही जात.
लावते होतो.
आणि जुनी मंडई
ही जुनी पुण्याची भाजी मंडई.
आता लक्ष दिलं रे.
फ्लॅश चालू करतो. मोठी बिस्त्री लावलेली इथं. आता आम्ही आलो भाजी मंडईत, मंडईत राजनगड म्हणजे गणपतीगड.
भाजी मंडईतला
तर आता आम्ही आलो पुण्यातल्या मंडईतला शारदा गणपती पशी. मस्त असं मंदिर आहे
ए ब्लॉगर.
शं- शंकरांचा. महाकाल थीम स्कोप असले की इधर आ जाओ पाणी पिणे. तर आता आम्ही तर आता आम्ही हे मंदिर आहे रे,
अरे ते मंदिर आहे. ते मंदिर आहे.
आंघोळ करायची आहे तुला. आणि पाणी पी, आणि पाणी पी.
आपली बॉटल कुठं टाकली?
आता आम्ही चाललो पुढचे गणपती पशी, गणपती बघायला. अरे पाणी उडवते अनिकेत भाऊच्या अंगावर पाणी उडवलेलं आहे. बाई भिजला पाहिजे, भिजला पाहिजे, तो भिजला पाहिजे. पण मग आपण अरे भाई गंगाजल, गंगाजल था.
गंगा में भाई है. इस, इसने अभी सब पाप अपने धो डाले हैं दो चार सेम में. चलो आगे बढ़ते, चलो
बस भाई का पाप रह गया, उसको धोना है अभी.
चलो उठो को थोड़ा उठो को थोड़ा नहा के आते.
तो अभी आगे बढ़ते.
साला बहुत मुंह मुंह काट के खड़ा है.
तर अभी आता आपण जाऊ पुढच्या गणपतीकडे.
ये मग कुत्र्याला कसं ठेवलंय?
धन्यवाद, मनापासून आभार. चला तर आता आम्ही आलो इथे भेळ खायला. हो, रात्रीचे तीन वाजलेले, मग थोडा नाश्ता करावा. हे तोंडात बोट घालते.
हे हे नको घेऊ, हे नको घेऊ बाई, हे नको घेऊ.
आता टाकणार मी आता
नाही टाक बिंदास टाक, मी पूर्ण परमिशन देतो.
भेळ खाऊ थोडं.
ह्याचं पण टाक, खायचं रस्त्यावर कणीस उचलून खाल्ले मी.
हा हा खाल्लं ना.
ह्याचं पण टाक.
आता थोडं नाश्ता करू, रात्रीचे तीन वाजले. नाश्ता करू, परत गणपती बघायला जाऊ आपण.
रात्रीचे तीन वाजले पण असं वाटतं दुपारच झाली.
नाही रे, परत परत गणपती बघायला जाऊ, थोडं नाश्ता करू.
अरे आचार्य
मस्तपैकी भेळ आलेली आहे आपली. आणि अजून एक बनवायला लावली आहे.
चमचा नाही, एक बनवा ना भेळ.
तर आता आम्ही आलो नवसाच्या गणपतीकडे. जसं दगडूशेठच्या मागच आहे असेल जसं आहे बघा,
लाज वाटू दे रे, पाया पडताना काय मारायचं? अरे काय काय होईल, एक चप्पल घावून पण दुसरी घावायची नाही असं होईल.
खावायची नाही त्यांचं ते एक हे असतं यार, दाखवतो व्हिडिओ दाखवतात एक.
फक्त उगाच दाखवायला रे काय पण. आपलं नाव आहे हे अमनी काढू.
हे बघा, आता आम्ही चाललो आता मंदिरात नवसाच्या गणपतीच्या आत
नवसाचा गणपती बाबू गेनू
बाबू घेऊन. तर आता आम्ही पाय पाडण्यासाठी लाईन लावलेली आहे.
मग नीट नाही तू राहतील ना.
नीटच उभं आहे ना. जरा जरे नाही, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
आहे.
अरे ते आपण रील बघितली ना
हा इथं आहे काय? या ठिकाणी अजय शेठ आमचे एक इच्छा मागणार आहे. ती इच्छा काय आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. फक्त त्याला तो तो ज्या व्यक्तीसाठी दररोज स्टोऱ्या टाकतो ना ती व्यक्ती भेटू दे फक्त त्याला, फक्त ती व्यक्ती ज्या व्यक्तीसाठी तो दररोज दीड जीबी नेट वाया घालवतो, चॅटिंग करतो रात्रभर.
नक्की भेटतात फक्त पॉईंट.
हर चीज मिल गई तो जीने की मजा नहीं आती, ऐसी वो चीज हमें नहीं मिल सकती.
हर आधी ख्वाहिश के लिए जीता है हमारा बंदा. आज ही अपनी ख्वाहिश
काय काय शिका काय बी काय चाललो
कौन तो आम्ही इथून तो हमने यहाँ से सिक्का लिए इच्छा कलश कर, इच्छा मांगने के लिए. हम भी इच्छा मांगेंगे.
उसकी इच्छा पहले से उसकी इच्छा पहले से पूरी हो चुकी है.
वो देखो वहाँ खड़ा है अनिकेत, अनिकेत कुठे किधर है वो?
किधर गया वो?
ओ वहाँ खड़ा है कोपरे में.
वहां खड़ा है. उसकी इच्छा पहले से ही पूरी हो चुकी है. उसका अभी एक बच्चा भी है. अभी हमारी बारी है.
अब हमारी बारी इच्छा पूरी कर.
मला पहिले
थांब जरा व्यवस्थित सांगायचं. अजय भाई एक मन्नत मांग रहा है अपना कॉइन उस कलश में डाल के.
फ्लैश फ्लैश फ्लैश
देखते हैं उसका.
अरे अर्धी हिंदी अर्धी मराठी, काय तुमचं काय चाललंय काय?
ये देखो भाई ता भाई ताप गया.
अर्ध मराठी अर्ध हिंदी.
Come on boy, come on. जल्दी गई भाई, नहीं पहले दो डाला भाई ने, वीडियो नहीं निकाला.
भाई की तमन्ना पूरी होगी जल्दी.
अभी क्या गया, तीन इच्छा मांगी, तीनों गया. अभी
भाई का एक भाई की एक तमन्ना है जो पूरी नहीं हो सकती, वो पता है उसको, फिर भी वो कोशिश करेगा कि वो मिल जाए और वो नहीं मिल गई.
नाही व्हिडिओ नको. पण पहिलं गेलो होतो भाऊ, पहिलं गेलो होतो.
<laughs> लेकिन
तुझी
<laughs> भाई माझे
अब अनुज भाई करा आणि भाऊ, इच्छा पूर्ण झाली पाहिजे.
भाई मेरी तमन्ना जो है,
मन्नत से मांग, मन्नत से मांग, इच्छा से मांग
मेरी तमन्ना जो है, मैं जिसके लिए ये मांग रहा हूँ उसको पता है और वो वो पूरी नहीं हो सकती, लेकिन फिर भी मैं ट्राई करूंगा.
कि वो पूरी नहीं हो सकती. <laughs> फिर भी मांगेंगे अब. गया भाई कभी गया एक नंबर.
पूरी होगी तू मेरी हो जाएगी.
<laughs> भाई सबने इच्छा मांगा एक नंबर. पहले मैंने दो इच्छा मांगा, भाई ने वीडियो नहीं निकाला, गद्दार किया भाई ने. अरे ब्राइटनेस कमी केलं होतं म्हणून ते वाटलं.
हा मग मला काही कळलंच नाही त्याच्यामध्ये.
जान दो भाई,
एवढं मी काय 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 बडबड केली माहिती का?
ये रील्स में देखा था इच्छा कोण हुआ बरोबर. भाई की इच्छा पुरी. रात्रीचे साडे साडेतीन वाज तीन किती झाले, टाइम झाले चार वाजले.
चार वाजले.
आता गर्दी कमी झाली दगडूशेठची.
अभी देखो स्टोरी फोटो वगैरह देखो हम राहते इथे.
आता गर्दी कमी झालेली है, बहुत गर्दी कमी हो चुकी है अभी. इसी टाइम पे आना चाहिए ना क्या दर्शन के लिए. हम आए थे रात के बारह बजे, इधर चार घंटे हो चुके हैं और रहे बहुत दर्शन लेने के लिए गणपति. वहां जाते हैं अभी, चलो. आलो आम्ही मानाचा पहिला गणपती, कसबा गणपती, श्री कसबा गणपती. इकडून दर्शन घेऊ. गाईज आता आपण व्हिडिओ करू इथे एंड. आता आम्ही चाललो घरी. रात्री साडेचार वाजले, काही घर गाठू आता. सगळे गणपती दर्शन घेतले चांगल्याप्रमाणे. गणपती बाप्पा मोरया.
सो आम्हाला चार सव्वा चार झालेले आहे. तुम्ही पण या, तुम्ही किती वेळ इथं स्पेंड केला आम्हाला नक्की आवर्जून सांगा कमेंटमध्ये. तर आम्ही साडेचार पर्यंत घरी पोहोचतो आणि इथं व्हिडिओ एंड करत आहे.
एन्जॉय भरपूर झाला.
खूप एन्जॉय केला आम्ही. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू सगळं.
तुम्ही पण या, तुम्ही पण एन्जॉय करा, तुम्हाला पण भारी वाटेल. असले भारी भारी गणपती, असले भारी भारी डेकोरेशन.
डेकोरेशन खूप भारी केलेले आहेत यावेळेस पुण्यात.
तुम्ही पण या. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओला. आतासाठी बाय.
Bye bye.